अगदी पारंपरिक पद्धतीनं gajracha halwa कसा करायचा ते पाहूयात. मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyleमध्ये. थंडी चालू झाली की बाजारामध्ये अशी लाल चटूक गाजरं यायला लागतात आणि ह्या गाजरांचा हलवा खूप छान असा होतो. तर असे चारशे ग्रॅम गाजरं इथं मी घेतलेले आहेत. स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर प्रत्येक गाजराचं असं साल काढून घ्यायचं, म्हणजे याच्यावरची जी काही घाण किंवा माती आहे ती निघून जाते किंवा पांढरे पांढरे धागे इथं तुम्हाला दिसत असतील तर ते सुद्धा निघून जातात. आता हे साल काढून झालं की त्याच्यानंतर याचा पाठीमागचा देठाकडचा भाग आणि शेंड्याकडचा भाग काढून टाकायचा आणि गाजरं स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर अशी सगळी गाजरं मी सालं काढून क्लीन करून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर खोबरं खिसायची आपली खिसणी असते की नाही, तर त्या खिसणीने ही गाजरं खिसून घेतलेली आहेत. गाजराच्या देठाकडचा शेंड्याकडचा भाग काढून घेतला, वरचं साल आपण काढून घेऊन स्वच्छ करून ही गाजरं खिसली तर त्याच्यानंतर याचं वजन तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम इतपत भरलेलं आहे. आता इथे थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत, ऐंशी ग्रॅम खवा घेतलेला आहे. आता साखर इथं मी एकशे पंचवीस ग्रॅम इतपत घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्ती घालू शकता. काजू आणि बदामाचे तुकडे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. वेलची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. आता दूध आपल्याला लागेल, पण त्याचं प्रमाण मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तीन मोठे चमचे तूप घातलेले आहे. तूप चांगलं असं गरम झालं की हा खीस या तुपावरती घालायचा आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती याला चांगलं असं परतून घ्यायचं. एक दहा ते बारा मिनिटं हा खीस या तुपामध्ये छान असा परतला गेला पाहिजे. जसा जसा आपण याला परतत जाऊ तसा तसा याचा कलर चेंज होतो. हा खीस जो आहे तो सॉफ्ट व्हायला लागतो आणि आहे त्यापेक्षा थोडासा तो कमीसुद्धा होतो. तर आता दहा ते बारा मिनिटानंतर बघायचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये घालूया आता दूध. दोनशे पन्नास एम एल इतपत दूध घेतलेलं आहे. कोमट दूध आहे, तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही दूध याच्यामध्ये वापरू शकता. दूध घातलं की व्यवस्थित हा खीस मिक्स करून घ्यायचा. एक तीन ते चार मिनिटं मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर याला एक आठ ते दहा मिनिटं छान अशी वाफ काढायची. पण वाफ काढत असताना याला एक दोन ते तीन वेळेला मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. या दुधामध्ये हा खीस व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. आता आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे खवा. ऐंशी ग्रॅम खवा इथं मी वापरलेला आहे. तुम्हाला जर खवा वापरायचा नसेल तर याच्याऐवजी तुम्ही मिल्क पावडरचा वापर करू शकता. सगळा खवा मी याच्यामध्ये घातलेला आहे. खवा घातल्यानंतर याच्यातल्या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे आणि व्यवस्थित हा खवा याच्यामध्ये मिक्स करायचा. कुठंही याच्या गुठळ्या ठेवायच्या नाहीत. एक तीन ते चार मिनिटं छान असं याला मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचा. खव्यातल्या गुठळ्या मोडल्या गेल्या की त्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मनुके. आणि सुरुवातीला आपण काजू बदामाचे जे काप होते ते कुटून घेतले होते खलबत्त्यामध्ये, ते घालायचे किंवा मग काजू बदामाचे तुकडे तुम्ही तुपामध्ये तळूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता.
आता चांगलं असं याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये घालायची साखर. आता साखर जर सुरुवातीलाच तुम्ही याच्यामध्ये घातली तर हा खीस व्यवस्थित असं शिजत नाही, त्यामुळे सगळ्यात शेवटी याच्यामध्ये साखर घालायची. एकशे पंचवीस ग्रॅम इतपत साखर मी इथं वापरलेली आहे. याच्यापेक्षा जर जास्त गोड तुम्हाला हवा असेल तर आणखीन साखर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता अर्धा चमचा वेलची पावडर इथं घातलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. साखर घातल्यामुळं हे मिश्रण थोडंसं आणखीन पातळ असं होतं. आता याला पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये याला हलवत राहायचं आणि ड्राय करून घ्यायचं. तरीही तुम्हाला थोडंसं हे पातळसर असं वाटत असेल तर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती ड्राय होईपर्यंत हा हलवा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तर असंच मी मोठ्या गॅसवरती याला थोडंसं ड्राय होईपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि आपला gajracha halwa बनवून तयार झालेला आहे. ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर cook with Deepa and lifestyleला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एका recipe सह. धन्यवाद.